सिनेसृष्टीतील थोर कलावंत धर्मेंद्रजी यांचं आज निधन झालं. त्यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीमधली एक महत्त्वाचं एक कलाकार तर गेलाच, पण कलाकृष्टीचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. धर्मेंद्रजीचे आणि आमचे कौटुंबिक संबंध होते. धर्मेंद्रजी अनेक वेळा ramtek बंगल्यावर यायचे. ramtek बंगला हा त्यांचा आवडीचा बंगला होता. त्यामुळे बऱ्याच वेळा वेळात वेळ काढून ते त्या ठिकाणी यायचे आणि रामटेकच्या ग गिरिगांधीवर बसून गप्पा गोष्टी करायचे. हेमा मालिनी, त्यांचे मुलं मुली ह्यांच्याशी आमचे बऱ्याचदा कार्यक्रमाच्या निमित्त आणि घरी जाऊनही त्यांच्या भेटीगाठी झाल्या. त्यामुळे पारिवारिक संबंध निर्माण झाले. मी त्यांचा एक चाहता होतो. लहानपणापासून त्यांचे सिनेमा मला आवडायचे आणि अशा त्यांची जी कलेची दृष्टी होती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी ते जोपासली आणि प्रत्येक पिक्चरमध्ये, प्रत्येक सिनेमामध्ये वेगळं असं आपलं कलेचं प्रदर्शन त्यांनी त्या ठिकाणी केलं. असा हा थोर कलावंत आज आपल्यातनं निघून गेला. त्याबद्दल मी अतीव दुःख व्यक्त करतो आणि त्याच्या कुटुंबांना त्यांचं जाण्याचं दुःख सहन करण्याचं धैर्य द्यावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.